पासून पाऊस चालू होता 12 वाजेपर्यंत, त्याच्यामुळे आज मालाची आवक फार म्हणजे फारच कमी आहे. <laughs> फ्लावर तर जवळजवळ नसल्यास जमायतात. कोबींची सुद्धा आवक फार कमी आहे. कोब्या चांगल्या कोब्या 150 रुपये 10 किलोपर्यंत झालेल्या आहेत. फ्लावर तर आज नाहीच आहे. जर चांगले फ्लावर असतील तर 150 रुपये 10 किलोपर्यंत बाजार आहेत. बिटांचे बाजार आहेत आज चांगली बिटं 250 ते 280 रुपयापर्यंत. भेंड्यांचे बाजार चांगले भेंडे आज 250 रुपये झालेले आहेत. दुधी भोपळ्याचे सुद्धा बाजार भाव आज वाढलेले आहेत. दुधी भोपळे चांगले 150 180 रुपयापर्यंत झालेले आहेत. 10 किलोचे बाजार भाव सांगतो तुम्हाला मी. फरशांचे बाजारभाव आज वाढलेले आहेत. फरशा 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. त्याच्यानंतर चवळे झालेले आहेत आज 400 रुपये. माफ करा, फरशांचे बाजार आज 500 रुपयापर्यंत गेलेले आहेत. चवळे झालेले आहेत 400 रुपये 10 किलोपर्यंत. गाजरं चांगली धुतलेली जर कलरवाली गाजरी असेल तर 300 रुपयापर्यंत जातं ते 10 किलोचे बाजार. कांद्याचे बाजार आज 140 150 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. काळी मिरची चांगली असेल तर तुमची 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. ज्वेलरी मिरची चांगली असेल तर 500 ते 550 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. त्याच्यानंतर दोडक्यांचे बाजार आज 250 ते 300 रुपये चांगले दोडके असतील तर झालेले आहेत. कारल्याचे बाजार आज 150 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. त्याच्यानंतर आज तरकारी मला वाटाणे तर आज नाही बघायला नाही, तर चांगले वाटाणे असेल तर 150 रुपये किलोपर्यंत जातोय, ते 1500 रुपये 10 किलो.
वाटाणा,
घेवडे सुद्धा आज फार कमी आहे. चांगले घेवडे असतील तर 500 550 रुपये 10 किलो आहे. वालवड जर असेल तुमची चांगली वालवड तर 400 450 रुपये 500 रुपये 500 रुपयापर्यंत चांगले माल आहे.
शिमला मिरची,
चांगली सिमला असेल तुमची 400 ते 450 रुपये 10 किलोपर्यंत.
गाजर,
गाजर सांगितलं तुम्हाला, चांगली गाजर असेल तर धुतलेली चांगली चमकवाली गाजर असेल तर 300 रुपयापर्यंत जातात, 30 रुपये किलो.
काकडी,
काकडी चांगली हिरवी काकडी तुमची निवड व्यवस्थित असेल तर 200 रुपये 10 किलोपर्यंत जाते. सफेद काकडी सुद्धा 150 ते 200 रुपये चांगली काकडी असेल तर.
बीट,
बीटाचे बाजार चांगले जर लालिमा जर असेल तर 280 28 रुपये किलोपर्यंत आज गेलेले.
वांगी,
वांग्याचे बाजार आज थोडेसे रिवर्स आहेत, 25 ते 30 रुपये किलोपर्यंत झालेले.
लिंबू.
लिंब चांगली लिंब असतील तुमची तर 200 ते 250 रुपये 10 किलोपर्यंत बाजार आहे.
हाईच बाजार हो कशाला भेटला आज?
हाईट बाजार भाव माल आज जमतेमच आहेत सगळे. तर वाटाण्याला चांगले बाजार भाव आहे, फरशीला चांगले बाजार भाव आहे, घेवड्यांना चांगले बाजार भाव आहे.
सगळ्यात कमी बाजार हो?
नाही, बाजार आज कमी असं नाहीये, चांगले सगळ्यांना बाजार चांगले. कोब्यांचे बाजार आज 150 रुपये झाले, फ्लावर सुद्धा 150 ते 200 रुपये झालेले आहेत.
फ्लावर कोबी आज बघायलाच भेटत नाही, फार आवक कमी आहे.
नाही, पाऊस होता ना, 12 वाजेपर्यंत पाऊस होता, पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आज आवक फार कमी प्रमाणात आहे.
आज 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळपासून पावसाचं प्रमाण असल्यामुळे मालाचं प्रमाण अत्यल्प आहे. म्हणजे खाली आज 30, अख्ख्या मार्केटला खाली 30% ते 35% आवक आहे मार्गाची. कोबी फ्लावर तर नाहीचीच, नाही म्हटलं तरी चालेल. तरी पण आज कोबी 150 रुपयेपर्यंत खपलेली आहे. फ्लावरी 150, 160-70 रुपये चांगले माल खपले. बिटाचे बाजारभाव 20 रुपयापासून तर 30 रुपये किलो चांगली बिटं. गाजराचे बाजारभाव पण चांगले आहेत, 15 रुपयापासून 25 रुपये किलोपर्यंत गाजर संपली आहेत आज. त्याचप्रमाणे दुसरं चवळ्या 400 रुपये, उच्च चवळ्या उच्च बाजार आले 400 रुपये परत आज चवळ्या संपल्या चांगल्या चवळ्या. त्याप्रमाणे आजचे बाजारभाव आहेत.
वांगी,
वांगी 250, 300, 400 रुपये 10 किलोपर्यंत.
हिरवी मिरची,
हिरव्या मिरच्या पण 350 ते 400 रुपये संपल्या आज.
आलं,
आल्याचे बाजारभाव 500 रुपये 10 किलो संपले.
शिमला मिरची,
शिमला मिरची हलकी शिमला 150 रुपये, चांगले शिमला 35-40 रुपये किलो.
सीताफळ,
सीताफळ 15-20 रुपये किलो, 25 रुपये किलो.
केळी,
केळी नाही, केळीची आज आवक नाही अजिबात.
काकडी,
काकडे 200 रुपये 10 किलो खपले, 200 रुपये.
मुळा,
मुळा पण नाही, मुळ्याची आवक नाही अजिबात. वालवडी खपले 550-600 रुपये, घेवडी खपले 550-600 रुपये. सगळ्या मालाचे आज बाजारभाव वाढलेले आहेत, कारण मालाला आवक फार कमी होती बाजारात मार्केटची. मालाची आवक अत्यल्प प्रमाणात असल्यामुळे बाजारभाव चांगल्या प्रमाणात झाले.
फ्लावर, कोबी एवढे कमी कशामुळे?
पावसामुळे माल काढता आले नाही शेतकऱ्यांना. माल आहेत परंतु काढता न आल्यामुळे बाजारभाव वाढले मालाचे.
लिंबूला काय बाजार आहे?
लिंबू 20 रुपये किलो.
आपलं परत आवळा,
आवळ्याचे बाजारभाव 25 रुपये किलोपर्यंत संपले.
बीट.
बीट खपले 20 ते 30 रुपये किलोपर्यंत, 20 पासून 30 रुपये किलोपर्यंत.
आज सगळ्यात जास्त आवक कुठली कशाची होती?
आज आवक सगळ्या मालांच्या आवका कमी आहेत, आवका नाही म्हटलं तरी चालेल. हे दोन थोडे थोडे आवक आहेत, पावसामुळे माल नाही आहेत, आवक नाहीये मालाची, कुठल्याच मालाची आवक नाही आहे बाजारात.
बाजारभाव कुठल्या याला जास्त मिळाला?
बाजारात सगळ्या मालांचे आज डबल रेटमध्ये झाले. चवळ्या काल ज्या 25 रुपये खपल्या त्या 35 ते 40 रुपये संपल्या. सगळ्या मालांचे बाजारभाव वाढले. पापड्या 50, 55, 60 रुपये संपल्या.
आणि कमी?
कोबी आज 15 रुपये किलो खपल्या. सगळ्या मालांचे बाजारभाव वाढले आज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.